YouTube family, welcome to my welcome back to my channel, ज्याचं नाव आहे प्राची मोहिते स्वाभिमानी समाधानी. तर तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी माझ्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये. ठीक आहे, तर आपण आता चाललेलो आहोत, निघालेलो आहोत निर्विला स्कूलमधून आणण्यासाठी. हे गेलेत कामाला, काल यांची तब्येत ठीक नव्हती म्हणून घरी होते दुपारपर्यंत आणि आज बाई परत कामाला. सो चला मग आपण चाललो निर्विला आणण्यासाठी. खाऊ तर लागणारच आहे बाई येताना, तर मग वॉलेट घेऊनच जायचे आणि जाऊन आल्यानंतर. ठीक आहे, सो चला.
घरातून निघाल्यानंतर आपल्याला बाहेर लागतो. आमच्या इथला हा तलाव आहे, गणपती तलाव. गणपतीचं विसर्जन या तलावामध्ये केलं जातं आणि हा शॉर्टकट रस्ता आहे म्हणून या रस्त्याने मी चालले आहे निर्विला आणण्यासाठी. हे म्हणाले मी बाहेर आहे तर मला येता येणार नाही आहे तिला घेण्यासाठी, तर तू जाऊन घेऊन ये. तर मी म्हटलं ठीक आहे, मी जाऊन घेऊन येते. तर चालता चालता इथे बाजूलाच ना एक गण गण शंकराचं मंदिर देखील आहे आणि पुढे चालत गेल्यानंतर इथे बैठ्या चाळी पण आहेत, चॉल सिस्टमसारखा. आणि आपण आता इथे निघालो. या शॉर्टकटने बाहेर पडल्यानंतर आपल्याला लागणारा सेक्टर दोनचा रस्ता, जिथे शिवकॉलनीच्या इथे निघाल्यानंतर. ठीक आहे, आणि मी पोचले निर्वीच्या शाळेमध्ये. तर बघू शकता हा ग्राउंड आहे, महिला सगळ्या इथं उभ्या आहेत बरं मुलींना मुलांना घेण्यासाठी. आणि आहे शाळा. तर मी आता शाळेच्या आतमध्ये एंटर झालेली आहे आणि ही शाळेतली मुलं निर्वीच्या क्लासमधली टीचर आहे तिची त्यांची आणि मुलांची ही बघा. आणि उद्यापासून शाळा लवकर पण सुटणार आहे, कारण की साडे अकराला ओरल टेस्ट चालू आहे यांची. शाळा सुटल्यानंतर घरी येताना मग आम्हाला खायला प्यायला काहीतरी पाहिजेलच असतं. तर हा बघा आमच्या खाण्याचा ठेका, आता काय घेणार आहे बाया काय माहिती, पण लिमलेटच्या गोळ्या एक दोन रुपयाशिवाय जास्त काय घेत नाही. आणि घेतलं तिने आणि आम्ही आलो आता घरी. घरी आल्यानंतर इतकी तहान लागली होती, घामाघूम पार पसिना पसिना झाला होता. तर निर्वी मग ते सांगत होते की जा आणि ना फ्रीजमधून पाणी घेऊन ये. तर निर्वीचे काय, निर्वी म्हणते अगं मला सगळं काढून तर घेऊ दे, शूज वगैरे काढते, तोंडात पाय धुते, कपडे वगैरे चेंज करते आणि मग तुला आणून देते. म्हटलं नाही, पहिला जाऊन घेऊन ये. तर तिला राग आला की मला लगेच पाठवलं. ते म्हटलं हे दोन बॉटल्स घेऊन जा, फ्रीजमध्ये ठेव आणि घेऊन ये म्हणून बॉटल्स. तरी चालले बाया घेऊन येण्यासाठी. तोपर्यंत म्हटलं आता जेवणाचं काहीतरी बघायला पाहिजे. वाजले सव्वा बारा, साडेबारा होत आलेले आहे. ठीक आहे, आणि आता पण जेवण बनवायचं आहे. तर मी वरण भातच लावणार होती आणि भेंडीची भाजी आहे. तर तशी प्रिपरेशन करून गेली होती, फक्त फोडणी घालायची होती. आणि हिचे बाबा पण येतील जेवायला. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कळवा. निर्वीला पाठवले मी जबरदस्तीने की जा आणि पहिला पाण्याची बॉटल घेऊन ये. तर निर्वी घाबरते कारण की तिथं ब्रुनो आहे. आता ब्रुनो कोण, तर ब्रुनो म्हणजे आमच्या माझ्या आत्याच्या घरी आहे कुत्रा. तर त्या कुत्र्याचं नाव आहे ब्रुनो. ठीक आहे, तर ब्रुनोचा दरवाजा उघडा आहे, म्हणजे वहिनींचा दरवाजा खुल्ला आहे, तो कुठेतरी बाहेर गेला असेल किंवा घरीच असेल तो. लादी वगैरे पुसताना दरवाजा ओपन करून ठेवतात ना, त्याच्यामुळे. तर ती बघूनच पाठी आली, मी नाही जाणार म्हणून. तर चला बाय बाय, ठीक आहे, thank you, bye bye, you.